नमस्कार. आत्ताचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी रिलेट करणारा व्हिडिओ आहे. असं कोणीच व्यक्ती नसणार आहे की आणि ह्या गोष्टी ह्यातले थोडे मुद्दे तुम्ही नाकारू शकताय, पण सगळेच मुद्दे तुम्ही कुठेही ते सहमत असू शकता असं मला वाटतंय. मी पहिल्यांदा व्हिडिओ सुरुवात करताना मेडिकल क्षेत्रातील चांगल्या व्यक्तींची माफी मागतो, कारण की गव्हासंग किडा भरडला जातोय त्या प्रकारात तुम्ही त्यात ओढली गेलाय. पण तरीही मी होतं तेवढे लिगली जेवढी भाषा असेल तेवढी वापरण्याचा प्रयत्न करतोय. हे आजचा व्हिडिओ हे मेडिकल क्षेत्राशी संबंधित आहे. मला एक मागच्या 3 महिन्यात एक दोन अनुभव आले, ते अनुभव तुम्हाला सांगतो, त्याच्यावर आधारित आपण पुढचा व्हिडिओ आहे. मी एका मित्राच्या वडिलांना ॲडमिट करायला घेऊन गेलतो आणि त्यांचं थोडंसं किरकोळ प्रॉब्लेम होता, वरवरचा प्रॉब्लेम होता, जखम टाईपचा प्रॉब्लेम होता. आणि तिथं गेल्यावर तिथं त्या डॉक्टरांनी 23 टेस्ट करायला लावल्या, 23 प्रकारच्या टेस्ट करायला लावल्या आणि त्यांची लॅब त्यांची स्वतःचीच होती आणि त्या दवाखान्यातच होती. 23 प्रकारची टेस्ट करायला साधारण 5 ते 7 हजार रुपये खर्च आला. खरं पण त्या एक मला आश्चर्य वाटलं त्यावेळी, ह्या जखमेसाठी एवढ्या टेस्ट करणं गरजेचं आहे का? आणि दुसरा एक अनुभव आला आहे. मी एका मित्राबरोबर एका दवाखान्यात गेलतो आणि दवाखाना स्किन केअरचा दवाखाना होता आणि त्या तिथं जे औषध आहे ती ती ठराविक त्या त्यांच्याच मेडिकलमध्ये मिळत होती आणि इतर सर्वत्र फिरलो आणि ते ते मेडिकल कॅश शिवाय दुसरं घेत नव्हतं, ऑनलाईन पेमेंट घेत नव्हता. आणि बाहेर सगळीकडे फिरलो, कुठेही ते औषध मिळालं नाही. आणि नंतर ती औषधं बघितली तर एकदम जेनेरिक घटक असणारी, विदाऊट म्हणजे फेमस ब्रँड, एकदम नॉर्मल ब्रँड असणारी होती. आणि ते नंतर लक्षात आलं की त्याच डॉक्टरांची ती कंपनी आणि त्याची MRP अतिशय हाय लेवलची MRP होती. ह्या दोन गोष्टीवर आधारित हा व्हिडिओ आपला बऱ्याच टप्प्यात होणार आहे, एका टप्प्यात हा संपणार नाही. ह्या दोन घटना मी तुम्हाला सांगितल्या आणि ह्याचं एक आपलं टायटल आहे की आपण डॉक्टरांसाठी रुग्ण आहोत की ग्राहक आहोत? हा आता प्रश्न 100% तुम्ही रिलेट करू शकला असशीला. आपण एक एका दुकानात गेलो की आपण 100% त्यांचा ग्राहक आहे आणि त्यांचा उद्देश त्यातून पैसे मिळवण्याचा असणार आहे. पण आपण डॉक्टरांकडे जाताना कधी असा विचार करत नाही की ह्यांचा उद्देश पैसे मिळवण्याचा असणार आहे. ते आपण त्यांना देवाच्या लेवलमध्ये नेऊन ठेवले आणि त्यांच्याकडे अपेक्षा करतो की त्यांनी आपली सेवा करावी, आपल्याला योग्य मार्गदर्शन करावं. असं बऱ्याच ठिकाणी होताना दिसत नाही. आणि आरोग्य क्षेत्रात एक मोठा स्कॅम आहे, हो मेडिकल स्कॅम आहे. आरोग्य क्षेत्रात हे व्यवस्थेची ही बऱ्यापैकी खरी कथा आहे. त्यात एक पहिला मोठा पॉईंट आहे की ही लॉबी खूप पॉवरफुल आहे. ही आर्थिकदृष्ट्या खूप पॉवरफुल लॉबी असल्यामुळं सरकारसुद्धा त्यांच्यापुढे काय करू शकत नाही, सरकार एखादा निर्णय घेऊ शकत नाही. कारण की 2024-25च्या आकडेवारीनुसार भारतातली जी मेडिकल आणि फार्मा इंडस्ट्री आहे त्याचा टर्नओव्हर एका वर्षाचा 52 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. आणि हा लिगली आहे, अनलिगली किती डॉक्टरांनी घेतलेल्या पैशांचं कुठंच बिल तयार होत नाही किंवा काय होत नाही, या अशा गोष्टी झालेल्या असतील, तो मोठाच आकडा आहे.
हॉस्पिटल्स, औषध कंपन्या आणि इन्शुरन्स कंपन्या हे एकमेकाशी कनेक्ट आहेत आणि एकमेकाशी टायअप केल्यामुळं ग्राहक त्यांचा एक बकरा बनवला जातो आणि त्यांना आत लुटलं जाते. सरकारनं कठोर कठोर नियम जर आणायचा प्रयत्न केला किंवा जरी आणलं तरी गुंतवणूक देशातली थांबत्या किंवा त्यांना राजकीय फंड त्यांना दिला जात नाही, त्याच्यामुळे त्या अडचणीत येऊ शकतात. ह्या गोष्टीमुळे सरकारसुद्धा त्यांच्यापुढे हातबल आहे. अनेक नियम बनवले जातात किंवा बनवू शकत नाहीत आणि जे बनवले जातात ते फक्त कागदावरच नियम राहतात. म्हणून आरोग्य धोरणं ही रुग्णांसाठी नाही, तर ती धोरणं त्या कंपन्या, ते उद्योगपती, त्या इंडस्ट्रीसाठी बनवले जाते ते, असं एक माझं मत आहे. थोडं वेगळं असू शकते. ह्यातला दुसराच पॉईंट आहे की एखाद्या गोष्टीसाठी 2-3 टेस्ट पुरेसे असताना 20-30 टेस्ट करावे लागतात. नॉर्मल आजारातही आपल्याला बऱ्याच वेळा आपण अनुभवलं असेल की खूप साऱ्या टेस्ट करायला लागते त्या. आणि ह्याचं कारण काय आहे की हॉस्पिटलला त्या टेस्टमधून जास्त नफा मिळतो आहे. डॉक्टरांनी त्या लॅबचं टायअप असतं आहे आणि त्याच्यामुळे त्यातलं कमिशन त्याच मिळतं ते. आणि पेशंट म्हणून आपण काय विचार करत नाही ना ह्या गोष्टी. त्यावेळी आपण अडचणीत असतो, भीतीत असतोय की आपल्याला वाटतं की डॉक्टरनं सांगितले म्हणजे ती गरजेचं असेल. म्हणजे तपासण्या ह्या आपल्या आरोग्यासाठी नसते तर त्यांच्या पैशाच्या उत्पन्नाच्या टार्गेटसाठी असते त्या. तिसरा मुद्दा असा आहे की डॉक्टर टार्गेट सिस्टम. तुम्ही एक एक मोठे मोठे दवाखाने बघितले असतील, तिथं कॉन्ट्रॅक्ट बेसवर अनेक मोठे डॉक्टर असतात आणि त्यांना टार्गेट दिलं जातं आहे. ही माहिती खरे आहे, भले तुम्ही आपण नाकारली आहे किंवा ह्याचं कोणी पुष्टी केली नसली तरी त्या डॉक्टरांना टार्गेट दिलं जातं आहे. पेशंट ॲडमिट करायचे, ICUमध्ये पेशंट ॲडमिट करायचे टार्गेट दिलं जातं आहे. कितीतरी पेशंट असे असतात की त्यांना ॲडमिट करायची गरज नसताना नॉर्मल कंडिशनला बॉर्डर लाईनला जर आजार असताना सुद्धा त्यांना त्या जो आजार घरी त्यांचा औषध उपचार घेऊन बरा होऊ शकतो त्यांनासुद्धा ॲडमिट केलं जाते. आणि हे टार्गेट जर समजा त्यांनी नाही पूर्ण केलं तर त्यांचा पगार कमी केला जातो आहे आणि त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट रिन्युअल केलं जात नाही, म्हणून त्यांची ही मजबुरी आहे, पण ही व्यवस्था आहे आणि हे तुमच्या लक्षात आलं असेल. चौथा आपला पॉईंट आहे की एक वाक्य आहे, पेशंट बेडवर आणि विश्वास स्ट्रेचरवर. म्हणजे एक इंजेक्शन आणि औषधाचा स्कॅम आहे. एकदम महागडी इंजेक्शन औषधं आपल्याला दिली जातात आणि ते आपण मेडिकलमध्ये खरेदी करून देतोय, पण ती त्या पेशंटला बऱ्याच वेळा दिली जात नाही. तुम्ही ती गब्बर इज बॅकमध्ये पिक्चर बघितला असतील बघा, त्यामध्ये त्यांनी दावले ती तिथल्या तो स्टाफ असू दे किंवा ती सिस्टम असू दे, तीच औषधं परत मेडिकलमध्ये नेऊन परत विकतोय आणि हा खेळ तुम्ही तो बघितला असतील, हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यात पाचवा पॉईंट आहे, काय काय औषधं आहे ती ती 4-5 वर्षांनी बॅन झालेली औषधं आहे ती. म्हणजे एखादं औषध मार्केटमध्ये आणलं जाते, नवीन लॉन्च केलं जाते, ती लाखो करोडो रुग्णांना दिलं जाते, पण एक 4-5 वर्षांनी त्याचं साईड इफेक्ट लक्षात आल्यावर ती तिथून मार्केटमधनं वापस घेतलं जाते आणि तोपर्यंत त्या कंपनीने करोडो रुपये कमवलेले असते ती. आता अशीच काही औषधं बरीच बॅन झालेली आहे ती, त्याची ती लिस्ट मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकतो.
ह्यात सहावा पॉईंट असा आहे, गरज नसताना औषधाचा वापर. एका आजारासाठी, नॉर्मल आजारासाठी साधारण 8 ते 10 मेडिसिन दिल्या जाते त्या किंवा इंजेक्शन वेगवेगळ्या प्रकारचे दिली जाते फार्मा कंपन्यांकडं. ह्याला कारण काय माहिती आहे का? फार्मा कंपन्यांकडं डॉक्टरांना विविध महागडी गिफ्ट दिली जाते ती, विदेशातल्या टूर्स दिल्या जाते त्या, अनेक प्रकारची स्पॉन्सरशिप दिली जाते. मग ह्यामुळं ती डॉक्टर त्या कमिशनसाठी किंवा ह्या गोष्टींसाठी किंवा त्यांना कमिशन 100% असणार आहे. औषध आजारपणासाठी आपल्या नाही ती, तर ती त्यांचं कमिशन किंवा त्यांच्या त्या महागड्या ट्रिपसाठी, त्यांच्या महागड्या गिफ्टसाठी बऱ्याच वेळा महागड्या औषधं पेशंटला दिली जाते ती. आणि एक सगळा दुसरा एक त्यात पॉईंट आहे की सातवा पॉईंट आहे की फक्त ठराविक मेडिकलमध्ये ठराविक औषधं मिळतात. तुम्ही आपण बघितलं असेल की अनेक औषधं त्या डॉक्टरच्याच मेडिकलपाशी मिळतात, बाहेर इतर कुठेही मिळत नाही ती. ह्याला कारण म्हणजे त्यांचं ते कमिशन बेस सिस्टम आहे ती पण असू शकते आणि ते कंपन्यांचं टायअप आहे की बाबा डॉक्टर म्हणत असेल की जर तुम्ही बाहेर ठेवली तर मी तुमचं औषध पेशंटला लिहून देणार नाही, प्रिपेअर करणार नाही. आणि ती औषधं जर तुम्ही बऱ्याच वेळा बघितली का नाही, एक जेनेरिक कंपन्यांची औषधं असतात आणि ती औषधं एकदम हाय लेवलच्या प्राईजला असतात, हाय MRPवर असतात आणि त्या हाय MRPवर त्यांना डिस्काउंट दिला जात नाही किंवा दिला तर एक 5-10% दिला जातोय. पण ज्या गोष्टीची किंमत 10 रुपये असायला पाहिजे ती 200 रुपये MRP लावून तुम्हाला 180 रुपयाला 10% डिस्काउंटवर दिली जाते आणि आपल्याला पर्याय नसल्यामुळे आपण ते घेतोय. ह्यात आठवा पॉईंट आहे की डॉक्टरांच्या औषध कंपन्या. अनेक मोठ्या डॉक्टरांनी स्वतःच्या औषध कंपन्या काढल्या, जेनेरिक औषध कंपन्या काढल्या त्या आणि त्याच प्रिपेअर मेडिकलमध्ये त्यांचंच मेडिकल आहे, त्यांचंच पेशंट आहे, तिथंच दिले जाते त्यांना एकदम हाय MRPवर ते विकले जाते त्या. आणि आपण भीतोय आणि डॉक्टर ते भीती घालतात, हे जर औषध तुम्ही हेच जर नाही घेतलं तर तुम्हाला काय झालं तर मी जबाबदार नाही. ह्या भीतीपोटी आपण तेच औषधं घेतोय. अनेक मोठा एक गोष्ट आहे बघा, तुम्ही कधी ऑब्झर्व केलं आहे का? आता नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण कमी झालं आणि C section delivery म्हणजे आपण सिजर म्हणतोय त्याचं प्रमाण वाढले. बऱ्याच वेळा पेशंटला बाळ दगावण्याची किंवा आईच्या दगावण्याची भीती घालून हे केलं जातं. असं प्रत्येक वेळी केलं जातं असं नाही, पण सरकारी दवाखान्यात जास्त पेशंट नॉर्मल डिलिव्हरी होतात आणि खाजगी दवाखान्यात जास्त पेशंट सिझरियन होतात. ह्यावरून आपण हे समजू शकतोय की ह्यात नक्की काय चाललं असेल. आणि ह्याच्यात एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की सरकारी दवाखाना सिस्टम आहे ही मुद्दाम कमजोर ठेवली जाते, कारण की नेते आणि मोठमोठे उद्योगपती ह्यांचे स्वतःचे हॉस्पिटल आहे, ती स्वतःच्या फार्मा कंपनी आहे, त्या मेडिकलचे चेन त्यांच्याकडे ह्यात असल्यामुळे ते जाणून बुजून सरकारी सिस्टम किंवा सरकारी तुमच्या भागातला जो दवाखाना आहे तो कमजोर ठेवला जातो आहे. अनेक तिथं डॉक्टर दिले जात नाही, ते चांगले डॉक्टर दिले जात नाही आणि जे डॉक्टर दिले जातात त्यांच्याशी यांचा टायअप असतो आहे, त्याच्यामुळे ते योग्य व्यवस्थित उपचार करत असल्यामुळे ग्राहक पर्याय नसतानाही खाजगी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जातो आहे. बऱ्याच वेळा एक चांगली इक्विपमेंट योग्य वेळेवर दिली जात नाही ती सरकारी दवाखान्यांना. म्हणजे जेवढं आपल्याला हे सगळं दिसतंय तुम्ही ऑब्झर्व करा की तुमच्या नेत्यांचं हॉस्पिटल्स आसपासच तुमच्या असतील बघा, की जे त्याच्यामुळं तिथली सिस्टम ती 100% सरकारची सिस्टम आहे ती चांगली एवढी डेव्हलप करत नाही ती. शाळा कॉलेजच्या बाबतीत सुद्धा हेच आहे, पण दुसरा मुद्दा येईल. पण आपल्याला हे लक्षात आलं असेल की आपल्याला जेवढं वाटतंय तेवढ्या ह्या गोष्टी एवढ्या किचकट आहेत आणि एवढ्या मोठ्या लेवलच्या आहेत. हे झालं मला वाटलेल्या गोष्टी, ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठी, हजार पटीनं मोठी ही इंडस्ट्री आहे आणि ह्यात हजार कोटीचं स्कॅम असू शकते ते. फक्त मला असं म्हणायचं आहे, हे सगळेच जण असे असतील असं नाही. माझी इच्छा आहे की ह्यात सगळेच जण असे नसावेत, हे सगळं चुकीचं असावं, पण ही वास्तव आहे, आपण ते स्वीकारायला पाहिजे. आणि मी प्रामाणिक डॉक्टरांची आणि प्रामाणिक मेडिकल सेक्टरमध्ये काम करणाऱ्या लोकांची माफी मागतो. हा व्हिडिओ आपल्याशी रिलेट करणार आहे आणि मला बोलायचं, thank you.